राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील नायगाव फाट्याजवळील बायोडिझेल पंपाच्या टाक्यात गुदमरून दोन तरुणांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. ही धक्कादायक घटना काल रात्री 10:30 वाजेच्या सुमारास घडली. गंभीर जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. साजिद खान जलील खान वय वर्ष 22 व मुस्ताक खान जब्बार खान वय वर्ष 38 असे मृतांची नावे आहेत. तर अरीफ खान बशीर खान वय वर्ष 38 हा गंभीर जखमी झाला आहे. हे तिघेही मलकापूर येथील पारपेठ प्रभागातील रहिवासी आहेत. दिनांक 25 रोजी रात्री 9:30 वाजता हे तिघे घरून बाहेर पडले होते. रात्री 10:30 वाजता पंपावर अपघात घडल्याची माहिती मृतकांच्या नातेवाईकांना देण्यात आली. तर मध्यरात्री सुमारास गंभीर जखमी अरीफ खान याला तातडीने नांदुरा येथील आयुष्मान रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याला अतिदक्षता विभागात ठेवून उपचार सुरू आहेत. दरम्यान दोन्ही मृतदेहांचा तपासानंतर उपजिल्हा रुग्णालय मलकापूर येथे आणण्यात आले. तर अपघात कसा घडला याबाबत वेगवेगळ्या शंका कुशंका व्यक्त होत आहेत.